नमस्कार. श्री शिव महापुराण कोटी रुद्र संहिता अध्याय क्रमांक 3, अत्री आणि अनुसया यांचे तप. श्री गणेशाय नमः. सुत म्हणाले, ऋषीजन हो, ब्रह्मपुरीतील चित्रकूट पर्वतावर ब्रह्माजींनी स्थापन केलेले मत्त गजेंद्रक नामक शिवलिंग आहे. त्याच्या आराधनेने उपासकांच्या इष्टकामना पूर्ण होतात. त्यांच्या पूर्वेला कोटिश लिंग आहे, ते सर्वांना वरदायक आहे. गोदावरीच्या पश्चिमेला पशुपती लिंग आहे. त्याच्या दक्षिणेला अत्रीश्वर नामक स्वयंभूलिंग आहे. ते अनुसयेला सुख देण्यासाठी व जगावर उपकार करण्यासाठी प्रकट झाले आहे. एकेकाळी त्या प्रांतात मोठा दुष्काळ पडला, तेव्हा शिवजींनी अंशरूपाने अवतरून लोकांना जगवले, त्यांचे रक्षण केले. ऋषी म्हणाले, सुतजी, अत्रीश्वराची कथा आम्हाला विस्ताराने सांगा. त्यांची जिज्ञासा पाहून महामुनी सुतांना आनंद झाला. ते म्हणाले, श्रोते हो, अत्रीश्वराची कथा फार सुंदर आहे. ती श्रवण केल्याने मनुष्य पापमुक्त होतो. ती लक्षपूर्वक ऐका. दक्षिणेला चित्रकूट पर्वताजवळ कामद नावाचे मोठे वन आहे. तेथे श्रेष्ठ तपस्वी तपश्चर्या करत असतात. त्या तपोवनात ब्रह्माजींचे पुत्र अत्री हे अनुसयेसह कठीण तप करत होते. तेव्हा दैव योगाने 100 वर्षे पाऊसच पडला नाही. संपूर्ण प्रांतात मोठी जीवितहानी झाली. झाडे सुकून गेली. पाण्याचा थेंबही दृष्टीस पडेना. हवेत गारवा राहिला नाही. सर्व दिशांनी उष्ण वारे वाहू लागले. पृथ्वीवर मोठा हाहाकार माजला. तेव्हा जीवमात्रांचे हाल पाहून अनुसयेला अतिशय वाईट वाटले. ती अत्रींना म्हणाली, नाथ, दुष्काळामुळे फार भयावह स्थिती उद्भवली आहे. येथील लोकांचे दुःख मी सहन करू शकत नाही. तेव्हा अत्रींनी 3 वेळा प्राणायाम केला आणि आसन स्थिर करून समाधी मग्न झाले. ते परमज्योती स्वरूप शिवजींचे ध्यान करू लागले. त्यांना ध्यानात मग्न झालेले पाहून उपासमारीने दुःखी झालेले त्यांचे शिष्य आश्रम सोडून गेले. पण त्याही परिस्थितीत पतिव्रता अनुसया तिथे राहिली. ती अत्रींची आनंदाने सेवा करत असे. शिवजींचे पार्थिवलिंग बनवून त्यांची मंत्रांनी व मानस उपचारांनी विधिपूर्वक पूजा करत असे. शिवस्तुती करून प्रदक्षिणा करून व नमस्कार करत असे. या आराधनेने ती फारच तेजस्वी दिसू लागली. अग्निप्रमाणे भासणाऱ्या तिच्या तेजाने व्याकुळ होऊन सर्व दैत्य तेथून निघून गेले. काही दिवसांनी अत्री ऋषी समाधीमध्ये इतके मग्न झाले की त्यांना चेतनाच राहिली नाही. अनुसया ही देहभान विसरून आपल्या पतीची व शिवजींची सेवा करत होती.
तेव्हा श्रेष्ठ ऋषी, गंगादी नद्या आणि देव त्यांच्या दर्शनासाठी आले. अत्रींचे तप आणि अनुसयेची सेवा आराधना पाहून त्यांना मोठे नवल वाटले. ते एकमेकांना म्हणाले, अत्रींचे तप आणि अनुसयेची सेवा यात काय श्रेष्ठ आहे? तसे पाहता सेवा हीच श्रेष्ठ आहे. पण पूर्वीच्या ऋषींनी केलेले तप पाहता अत्री करत असलेली तपश्चर्याही कठीण आहे. म्हणून अत्री ऋषी आणि साध्वी अनुसया दोघेही धन्य आहेत. याप्रमाणे त्यांची प्रशंसा करून सर्वजण आपापल्या स्थानी गेले. फक्त गंगाच तेथे राहिली. ती म्हणाली, देव हो, अनुसुयेचे शिवभजन पाहून माझे हृदय भरून आले आहे. माझ्या मनात तिच्याबद्दल आदर निर्माण झाला आहे. मी तिचे हित केल्याशिवाय येथून जाणार नाही. अत्रींच्या ध्यानामुळे भगवान शंकरही स्वतःला अंशरूपाने तेथे स्थित करून कैलासावर गेले. त्यानंतर 54 वर्षे लोटली, पण पाऊस पडला नाही. अत्री मुनी समाधीमग्नच होते आणि ते ध्यानात असेपर्यंत अनुसुयाही पाणी प्यायली नाही. अध्याय तिसरा समाप्त.